स्वच्छता शुल्काच्या नावाखाली म्हापसा पालिकेकडून व्यापारी आणि नागरिकांची लूट चालते असा आरोप करत म्हापसा व्यापारी संघटनेनं सोमवार 23 जून रोजी संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्याचा इशारा दिला होता. मात्र मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी त्यांच्या 4 मागण्या मान्य केल्यानं हा बंद मागे घेण्यात आला आहे. तशी घोषणा उपसभापती तथा स्थानिक आमदार जोशुआ डिसोजा यांनी केली आहे. मुळात जो स्वच्छता कर 5 वर्षांचा लागू केला आहे तो एकाच वर्षांचा म्हणजे 2025-26 सालापासून लागू करावा. व्यापाऱ्यांना स्वच्छता शुल्काचा जो श्रेणी दर लागू केला आहे तो अयोग्य असून त्यात फेरबदल करावेत. ज्या व्यापाऱ्यांनी आतापर्यंत 5 वर्षांचा स्वच्छता शुल्क भरला आहे त्यांचे 4 वर्षांचे पैसे तात्काळ परत करावेत. व्यापारी परवान्याचे वेळीच नूतनीकरण न झाल्यानं लागू होणारा उशिरा शुल्क माफ करावा. अशा 4 प्रमुख मागण्यांसाठी म्हापसा व्यापारी संघटनेनं बंदची हाक दिली होती. बार्देश तालुक्याबरोबरच संपूर्ण उत्तर गोव्यासाठी ही महत्त्वाची बाजारपेठ आहे. त्यामुळे ती बंद राहिल्यास ग्राहकांना देखील मोठा फटका बसू शकतो. हीच बाब लक्षात घेऊन उपसभापती डिसोजा यांनी शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यानंतर बंद मागे घेण्याची घोषणा केली. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.